आत्ताच एवढ्यातच उन्हातून आले. लय ऊन लागलं बाई यावर्षी, ऊन थोडं जास्तच आहे काय की. आता मी कुठं गेलते, थोडं बाहेर गेलते, कारण ते गावात आमच्या थोडं भांडणं लागले होते शेतासाठी भावाभावामध्ये. आता शेत काय बापाचं नव्हतं काय नाही. धाकटा भाऊ कमाईसाठी दुबईला गेला आणि त्याने विश्वासानं आपल्या मोठ्या भावाच्या नावावर पैसे पाठवीत गेला. मग ह्या मोठ्या भावाने विश्वासानं तसंच त्याचे पैसे ठेवावं का? जसं पैसे पाठवीत तसं थोडं थोडं पैसे साचवून त्यानं आपलं 2 एकर शेत घेतलं आणि आपल्या नावावर केला. परत ती केला ती केला. भाऊ आल्यावर त्याला देवाशी नेत ठेवावं का? नाही ठेवला. मग भावाचे ते अग्रीमेंट संपलं, गावावर आला, पैसा विचारला, अण्णा माझे पैसे कुठं आहेत? तर कशाचे पैसे असं म्हणल्यावर भावाला लयच टेन्शन आलं बाई धाकट्या. त्यानं डोकं बडवून घेतलं आणि लागला की भांडायला, माझे पैसे दे, तुझ्या नावावर एवढे टाकले होते, 2 एकर शेत कुठून घेतलं असं. तर थोरला बोका कसा म्हणतोय, मी कष्ट करून घेतलं, माझे काय हातपाय मोडलेत का, तुझे कशाला पैसे घेऊ? असं म्हणल्यावर बाई त्यानं अंगाची आग करून घेतली आणि असं गावात बोबाटा उठल्यावर मी बी गेली बघायला. मग त्याला समजून सांगितलं थोरल्याला, अरे असं बेईमानपणा करू नको, कष्टाचं सरत नाही आणि बेईमानीचं पुरत नाही, सगळं आपल्याला इथंच ठेवून जायचं आहे. 3 हाताचीच खोली असते आपल्याला मेल्यावर, आणि 3.5 हाताचं ते 3 हाताचं कपन असते, तेवढ्यावरच आपल्याला गुंडाळून घातलं जाते. तुझ्या संग कमविलेलं बेईमान करून तू कमवून ठेवलेलं कुणी संग बांधून देते का? असं करू नको म्हणून सांगून आले, त्याला समजून आले आणि एक विचार बी त्याच्यापुढे मांडला की ही देह पिंजऱ्यातला कधी निघून जाईल कळायचा नाही, अभिमान धरू नको तू तुझ्या माजूरपणाचा आणि तुझ्या ह्या 2 एकर शेताचा. माणुसकीनं वागून धाकट्या भावाला सांभाळून घे, त्यानं जसं तुला काही विश्वास टाकला तसा तू बी टाक म्हणून सांगून आले. आता काय सांगितलंय त्याला बघा. देहाचा पिंजरा झाला जुना, जन्म मिळेना पुन्हा पुन्हा, नको अभिमान धरू भल्या मानसा, नको अभिमान धरू भल्या मानसा. 2 दिवसाची दुनिया, छाती फुगवून चालू नको रे, नांद तू सुखाने बोल अभद्र बोलू नको रे, संताच्या वचनाचा नको अपमान करू, भल्या माणसा, नको अपमान करू भल्या माणसा. ही तुझी धनदौलत, बंगला गाडी शेती बाडी, राहील रे इथे तुझ्या आवडीची मोटार गाडी. धनलोकी नसलेल्या गरिबांना दान करू भल्या माणसा, गरिबांना दान करू भल्या माणसा. देहाचा पिंजरा झाला जुना, जन्म मिळेना पुन्हा पुन्हा, नको अभिमान धरू भल्या माणसा, नको अभिमान धरू भल्या माणसा, नको अभिमान धरू भल्या माणसा.